भाजप सोडून महेंद्र मॅक्स चंदे यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आसनगावमधील शेकडो भाजप कार्यकर्ते शिवसेना पक्षात दाखल. शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. आताच्या घडीला आपण एक आसनगाव इथून Breaking पाहतोय. भाजप सोडून महेंद्र मॅक्स चंदे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धेरडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या प्रयत्नातून शिवसेना नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. आसनगाव गटातील लोकप्रिय युवा नेते महेंद्र मॅक्स चंदे यांच्यासह गोपाळ खंडागळे, ज्ञानेश्वर चंदे, शरद वेखंडे, जगन्नाथ चंदे, हर्षल चंदे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते भाजप सोडून शिवसेना पक्षात सामील झालेत. या प्रवेशामुळे आसनगाव गटात शिवसेनेची ताकद आणखी बळकट झाली असून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यक्रमाला जिल्हा, तालुका शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा शाखा तसेच आसनगाव शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
आजचा हा जो प्रवेश आहे, ही संपूर्ण किमया जी आहे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. ते जनतेसाठी जे 17-17, 18 तास काम करतात, त्याचं हे सगळं असणारे रूपांतर आहे. शहापूर तालुकासुद्धा कमी नाही आहे. ही संपूर्ण आमचं हे जे श्रेय आहे ते आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. त्याचबरोबर त्यांनी जे आम्हाला दिलेले नेते आहेत माननीय प्रकाशजी पाटील साहेब, हे सुद्धा कुठलाही आमच्यामध्ये जिल्हाप्रमुख आहे, मी नेता आहे असं न म्हणतात, ते सुद्धा आमच्या पक्षप्रमुख शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये घडलेले एक व्यक्ती आहे. ते सुद्धा कधी स्वतःला नेता मानत नाही. आम्ही कधी आम्हाला नेता मानलो नाही. आम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
गावचे युवा नेते मॅक्स चंदे हे शेकडो कार्यकर्ते घेऊन आज पुन्हा भाजप सोडून शिवसेनेत दाखल झाले. काय सांगा?
मॅक्स हा हाडाचा शिवसैनिक आहे. त्याच्यामागे असणारा वलय, लोकांना दिलेलं प्रेम, आसनगावच्या किती प्रमाणामध्ये लोक आलेत इथेच नाही आहे तर मला पूर्ण शहापूर तालुक्यातलं मॅक्स बाबतीमध्ये जे निरोप आलेत ते खरोखर अतिशय कौतुकास्पद आहेत. तर मॅक्स हा असा माणूस आहे, मॅक्स हा असा पोरगा आहे, कोणत्याही प्रसंगाला कुठेही धावून जातोय, कधीही कुठे नाव खराब केलं नाही, कधी कुठे त्यांच्या नाव वाईट झालेलं नाही आहे. आजही आसनगावचं प्रेम, जेव्हा आसनगावचे लोक एवढे प्रेम करतात, म्हणजे मॅक्स हा त्या आमच्या असणाऱ्या प्रेमाला, लोकांच्या प्रेमाचं पात्र आहे आणि तो आता आमच्याबरोबर आलेला आहे. अजून त्याची ताकद वाढणार. मॅक्स, तू कधीही फोन करतात, त्याचं नाव काय तुझं? महेंद्र. पण त्याला मॅक्स हा टोपण नाव त्याला म्हणतात. हे हा प्रेमाने नाव देतात त्यांना. म्हणून मॅक्ससाठी आम्ही साहेब असतील, मी असतील, आम्ही 24 तास त्याच्यासाठी आहोत. मॅक्सला आम्ही खूप खूप अभिनंदन करतोय. त्याच्याबरोबर आलेली ही टीम ही एवढ्या प्रमाणात आलेली आहे, खूप खूप त्याचा आम्ही मनापासून अभिनंदन करतोय.